नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे अठ्ठ्याऐंशी हजार सातशे नऊ क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली पंधरा हजार तीनशे चौतीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे पंधरा, सर्वसाधारण तेराशे पंचवीस. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली वीस हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे बासष्ट, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या अवकाली बावीस हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त पंधराशे सत्तर, सर्वसाधारण बाराशे दहा रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाली सतरा हजार पाचशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त सोळाशे नव्याण्णव, सर्वसाधारण सतराशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाली सतरा हजार तीनशे नव्वद क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाली एकोणचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या अवकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त बाराशे शहाऐंशी, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई येथे बारा हजार चारशे सात क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे नऊ हजार सहाशे चौदा क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एक हजार नऊशे, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आत्तापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.